नागरिकांच्या हाकेला तत्काळ प्रतिसाद देत परवेज गैबान यांनी प्रभाग क्रमांक 2 मधील गटार समस्या एका दिवसात लावली मार्गी. दिवाळीच्या शुभप्रसंगी प्रभाग क्रमांक 2 करांडेमाळा भागात समाजसेवक परवेज लतीफ गैबान यांनी नागरिकांमध्ये फराळ वाटप करत असताना गल्ली क्रमांक 4 मधील नागरिकांनी अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या गटार लाईनच्या समस्येकडे त्यांचे लक्ष वेधले. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने नागरिक त्रस्त झाले होते. परंतु परवेज गैबान यांनी तात्काळ त्या समस्येचे गांभीर्य ओळखून आजच तुमचा प्रश्न सुटेल असा शब्द दिला आणि तो निभावला देखील. कोणताही विलंब न करता त्यांनी स्वतःच्या खर्चातून गटार लाईनच्या कामाला सुरुवात केली. सदर कामाची सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आली. काही तासांतच गटार लाईनचे काम वेगाने सुरू झाले आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर एकच समाधान व आनंद झळकला. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली समस्या एका दिवसात सोडवून परवेज लतीफ गैबान यांनी वचन पाळणारा नेता म्हणून आपली ओळख अधिक दृढ केली आहे. तर नागरिक आता अभिमानाने म्हणत आहेत, आमचा नेता फक्त परवेज लतीफ गैबानच, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. या त्यांच्या सामाजिक कार्यातून आगामी निवडणुकीत नागरिकांचा ठाम विश्वास परवेज गैबान यांच्या कार्यावर दिसून येत आहे. तर काम बोलतंय, सेवा बोलतीये आणि जनता परवेज गैबान यांच्यासोबत उभी आहे, असे स्थानिक नागरिकांनी यावेळी बोलून दाखवले. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.